Force fitness Gadhinglaj.
गडहिंग्लजमध्ये prime लोकेशनवर कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वात भव्य व प्रशस्त gym.
Force fitness.
Cardio, Zumba, strength, CrossFit यांच्या स्पेशल बॅचेस, नवनवीन तंत्रज्ञानाच्या व अत्याधुनिक मशिनरी, प्रत्येक ट्रेनीवर वैयक्तिक लक्ष, महिलांसाठी स्वतंत्र बॅचेस, चार, सहा व बारा महिन्यांसाठी आकर्षक ऑफर. आपल्या फिजिकल फिटनेससाठी लगेचच प्रवेश निश्चित करा.
आमचा पत्ता कळेकर कॉम्प्लेक्स, भडगाव रोड, गडहिंग्लज.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
आम्ही धनंजय महाडिक युवा शक्तीचं कार्य करतोय. या निव्वळ एका गोष्टीमुळे आमची होणारी गळचेपी, जाणून बुजून होणारं दुर्लक्ष, या सगळ्या व्यथा आम्ही आमच्या नेत्यासमोर मांडणार आहोत, अशा भावना जनगर्जना लाईव्ह पाशी व्यक्त करीत माधव पोटे पाटील यांच्या नेतृत्वाखाली धनंजय महाडिक युवा शक्तीच्या कार्यकर्त्यांनी थेट कोल्हापूर येथे जात आपल्या नेत्याची भेट घेतली.
गेली वीस वर्षापासून धनंजय महाडिक युवा शक्ती ही कार्यरत आहे वेगवेगळ्या सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये, पण कोणत्याही प्रकारची प्रसिद्धीपासून ही युवा शक्ती दूर आहे. वीस वर्ष तुम्ही या सगळ्यापासून लांब राहिलात. आज अचानक असं काय झालं की तुमच्या सगळ्यांच्या भावनांचा उद्रेक झाला आणि तुम्ही साहेबांना भेटायला गेलात आणि त्या ठिकाणी साहेबांनी तुम्हाला कसा रिस्पॉन्स दिला?
<laughs> खरं तर दोन हजार चारच्या लोकसभेच्या धनंजय उर्फ मुन्ना साहेबांच्या इलेक्शनपासून आम्ही साहेबांच्या सोबत आहोत. दोन हजार चार नंतर युवा शक्तीची स्थापना झाली. त्या स्थापनेचा पहिला मेंबर गडहिंग्लजपासून आम्ही सुरुवात केली. साहेब दोन हजार चारची लोकसभा निवडणूक हारले जरी असले तरी तेव्हापासून समाजकार्य करण्याचा एक ध्यास घेतला आणि त्याचाच प्रत्यय म्हणून आम्ही फक्त समाजकार्य करत राहणे हेच ठरवलं. परंतु समाजकार्याला राजकारणाची जर जोड मिळाली तर त्याची व्याप्ती पुन्हा एकदा वाढू शकते, हाच निश्चय डोक्यात ठेवून आम्ही सतत स्वतःला प्रसिद्धीपासून अलिप्त ठेवून फक्त धनंजय महाडिक युवा शक्तीचं काम, कार्य लोकांपर्यंत पोहोचवण्याचंच फक्त काम केलं. मग दोन हजार नऊची इलेक्शन, त्यामध्ये साहेबांना डावलण्याचा जो घाट घातला गेला तो असू देत किंवा दोन हजार चौदाची आम्ही जिंकलेली लोकसभेची इलेक्शन असू देत, या सर्वांमध्ये महाडिक कुटुंबासोबत, महाडिक परिवारासोबत आम्ही युवा शक्ती ही सततच राहिलो. ही खंत आम्ही त्यावेळेला त्यावेळेपासून आजपर्यंत कधीच बोलून दाखवली नाही. दोन हजार एकोणीसची इलेक्शन असू देत, त्या इलेक्शनमध्ये जगासमोर आलं की मुन्ना साहेबांना राष्ट्रवादीतनं अधिकृत तिकीट मिळून सुद्धा त्यांना कुणी धोका दिला, काय केलं हे सगळ्या जगाला माहिती आहे. तरीसुद्धा साहेबांच्या बरोबरच आम्ही राहिलो केलं.
या सगळ्यात तुम्ही त्यांच्याबरोबर होता, मग आत्ताच नेमकं काय झालं?
ह्याच तर गोष्टीचं आम्हाला आश्चर्य वाटतंय की या प्रत्येक घटकामध्ये दोन हजार चार सालापासून आम्ही साहेबांच्या बरोबर आहे. साहेब जे सांगतील त्यांना आम्ही मदत करतोय, त्यांना आमदार करतोय, आमदारांचे आमदार करतोय, काही जणांना राज्यमंत्रीपद सुद्धा आम्ही दिलेलं आहे. एवढं सगळं करून सुद्धा आम्हा युवा शक्तीच्या कार्यकर्त्यांना कधीही व्यासपीठावरती त्या बोलवलं गेलं नाही. हीच खंत आम्हाला वाटत होती. फक्त साहेबांचा शब्द प्रमाण म्हणून आम्ही हे सगळं करत होतो. पण एक नक्की गोष्ट सांगावीशी वाटते, आम्ही कधीही कुठल्या महायुतीत नाही, महाविकास आघाडीमध्ये नाही, राष्ट्रीय काँग्रेसमध्ये नाही, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये नाही, शिवसेनेमध्ये नाही, भाजपमध्ये सुद्धा नाही, पण मुन्ना साहेबांच्या धनंजय महाडिक युवा शक्तीमध्ये आहे. आणि हेच लोकांना खुपायचं, हेच मोठ्या लोकांना रुचत नव्हतं. म्हणूनच प्रत्येक लोकसभा इलेक्शन नंतरच्या झालेल्या सगळ्या इलेक्शनमध्ये आम्हाला डावलण्यात येत होतं. मग ती कुठलीही इलेक्शन असू देत, स्थानिक स्वराज्य संस्थेची इलेक्शन असू देत, ग्रामपंचायतीची इलेक्शन असू देत, साखर कारखान्याची इलेक्शन असू देत, विधानसभेची असू देत, विधान परिषदेची असू देत, त्या प्रत्येक ठिकाणी फक्त आमचा उपयोग करून त्यांच्या मताची जोडणी आम्ही करून दिलेली होती. परंतु त्या ठिकाणी आम्हाला नेहमीच उपेक्षित ठेवलं होतं. म्हणून तर साहेबांना हे आम्ही विचारण्यासाठीच गेलो होतो.
अर्थातच आम्ही धडक मोर्चाच काढल्यासारखा गेलो होतो. अचानक त्यांना न सांगता, त्यांना न इंटिमेट करता आमच्या मनातली जी काही खदखद होती ती त्यांच्यासमोर मांडली आणि त्याला त्यांचा एवढा चांगला प्रतिसाद मिळाला की त्याची कल्पना आम्हालाही नव्हती.
पण आत्ताच का गेला की महायुतीमध्ये उमेदवार तुमचा कोण असेल याचे संकेत तुम्हाला मिळाले होते काय?
महा महायुतीचा उमेदवार कोण असेल कोण नाही हे महायुतीचे प्रमुख सगळे ठरवतील. आम्हाला संकेत मिळण्याचा प्रश्न नव्हता. परंतु इतकी वर्ष आम्ही युवा शक्तीचं काम करत असताना कुठल्याही पदाची अपेक्षा ठेवलेली नाही, कुठलंही पद आम्ही आम्हाला कधी स्वीकारलेलं नाही. परंतु आज ही परिस्थिती आहे की आम्ही साहेबांनी सांगितल्यानंतर दोन हजार चौदा आणखी दोन हजार एकोणीसला ज्या उमेदवारांना आम्ही मदत केली त्यांना आमदार केलं, नामदार केलं. एकोणीस नंतर भाजपमध्ये ज्यांना आम्ही सहकार्य करायचं ठरवलं ते आज आपल्याबरोबर नाही आहेत, ते महाविकास आघाडीमध्ये गेलेले आहेत. ज्यांना आम्ही मदत करायचं ठरवलं होतं ते आता विरोधात गेलेले आहेत. त्यामुळं कुणाला मदत करायची हे आत्ता जर एकूण आमच्या साहेबांचं राजकीय वाटचाल बघितली, आम्ही काम काय करायचं आणि काय नाही हे जर बघितलं तर त्याचाही विचार करण्यासारखी या ठिकाणची परिस्थिती आहे.
आत्ता साहेबांच्याकडून तुम्हाला काय आश्वासन मिळाले नेमकं?
त्यांनी आम्हाला असं अस्वस्थ करून पाठवलेलं आहे की च्या व्यथा कुणाच्या कुठल्याही पक्षाच्या नेत्यासमोर मांडण्याची गरज नाही. मी तुमच्यासाठी बारा महिने चोवीस तास उभा आहे. त्यामुळे तुम्ही याच्या पुढं कुठेही कुणाच्या दारात जायची गरज नाही किंवा कुठल्याही पक्षाच्या नेत्यासमोर जायची गरज नाही. फक्त आणि फक्त धनंजय महाडिक हाच तुमचा नेता म्हणून अहोरात्र तुमच्यासाठी झटत राहील.
कुठल्याही शासकीय योजनेत आपले कार्यकर्त्यांची नावे समाविष्ट करण्यात येतील.
आश्वस्त करण्यापूर्वी साहेबांनाही आम्ही शब्द दिला की साहेब, आपण युवा शक्तीच्या माध्यमातून काम करत असताना युवा शक्तीच्या कार्यकर्त्याला वाव दिला पाहिजे, तुमच्या मार्फत कुठल्याही शासकीय पदावरती घेण्यासाठी आग्रह धरला पाहिजे. आजपर्यंत जे आपण करत नव्हतो ते आता आपण केलं पाहिजे. साहेबांनी मोठेपणा दाखवून युवा शक्ती ही माझी नाळ आहे, युवा शक्तीशी माझी इतकी नाळ जोडलेली आहे असं म्हणणं मांडलं. आणखी युवा शक्तीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांना मी रात्री बारा वाजता जरी माझ्याकडे आले तरी त्यांना मी न्याय देणार, आणखी माझ्या घरचे दरवाजे नेहमी उघडे आहेत असं साहेबांनी आम्हाला आश्वस्त केलं.
साहेबांनी तुम्हाला आश्वासन दिलं, तुम्ही त्यांच्यापर्यंत आपली खदखद व्यक्त केली, पण तुम्ही जो पाच हजार कार्यकर्ते आतापर्यंत वीस वर्षापर्यंत निष्पक्ष भावनेने टिकवून ठेवले ते आत्ता तुमच्या सोबतच राहतील याची तुम्हाला खात्री आहे का? ही तारेवरची कसरत तुम्हाला करायला लागणार आहे, ती तुम्ही कशी करणार?
प्रत्येक वेळ शंभर टक्के खरं सा खरंच आपण विचारताय, कारण पाच हजार कार्यकर्ते सांभाळणं तशी काही फार सोपी गोष्ट नाही आहे. परंतु फक्त आणि फक्त मुन्ना साहेबांच्यावरती प्रेम करणारे हे कार्यकर्ते असल्यामुळे भलं आज हे कार्यकर्ते एखाद्या राजकीय पक्षाच्या आधिपत्याखाली जरी गेले असले त्यांना आम्हीच जोडून दिलेलं आहे आणि त्यांना आम्ही जोडून दिलेलं असल्यामुळं उद्या जर आम्ही त्यांना हाक मारली तर ते मुन्ना साहेबांच्यासाठी युवा शक्तीचं काम करायला शंभर टक्के येतील आणि साहेब जे सांगतील त्याप्रमाणेच त्यांचं काम या ठिकाणी होईल आणि साहेब जे सांगतील त्याच उमेदवाराला मतदान होईल आणि त्यालाच आम्ही शंभर टक्के निवडून आणू. पाच हजार युवा शक्तीच्या कार्यकर्त्यांची जी फौज आहे त्याचा जर विचार केला तर आज आमचं कागल मतदारसंघामध्ये पंधरा ते वीस हजार मतदान आमचं आहे. म्हणजेच काय की कागलचा आमदार ठरवण्यासाठी जो किंग मेकर लागतो तो युवा शक्ती आणि धनंजय महाडिक साहेब आहेत, हे कुणीही विसरू नये.
महाडिक कुटुंबावर प्रेम करणाऱ्या आपल्या या कार्यकर्त्यांच्या व्यथा जाणून घेत खासदार धनंजय महाडिक यांनी देखील भविष्यात या पद्धतीच्या समस्यांना धनंजय महाडिक युवा शक्तीच्या कार्यकर्त्यांना सामोरे जावे लागणार नाही याची काळजी घेतली जाईल अशी हमी दिली.
कागल विधानसभा मतदारसंघातील धनंजय महाडिक युवा शक्तीचे शेकडो कार्यकर्ते आज अचानक इथं आपल्या पंपावरती आले आणि मला इथं बोलवलं त्यांनी. गेले वीस वर्ष हे सगळे कार्यकर्ते माझ्यासोबत आहेत. दोन हजार चोवीसच्या येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपली काय भूमिका असावी यासी यासाठीचा त्यांचा थोडासा आग्रह होता, कारण जुने नवे काही चांगले वाईट अनुभव प्रत्येकाने इथं व्यक्त केलेले आहेत. दोन हजार चौदाच्या निवडणुकी असेल, दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत असेल, आणि यामध्ये त्यांच्यावर होत असलेला अन्याय किंवा त्यांना मिळत असलेली वागणूक या सगळ्याच्या बाबतीत त्यांनी ज्या गोष्टी समोर मांडल्या या वस्तुस्थिती आहे. येणाऱ्या विधानसभेमध्ये मी महायुतीचा एक घटक आहे, भारतीय जनता पार्टीचा एक खासदार आहे, त्यामुळं राज्यामध्ये पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलं पाहिजे, यासाठी आपण सगळ्यांनी येणाऱ्या निवडणुकीत महायुतीसोबत राहावं अशा पद्धतीचं मी आवाहन केलेलं आहे. कारण आत्ता राज्यामध्ये असणारं सरकार हे गतिमान सरकार आहे, लोकहिताचे निर्णय घेणारं सरकार आहे, कार्यकर्त्यांना न्याय देणारं, विकासात्मक काम करणारं हे सरकार आहे आणि म्हणून हेच सरकार राज्यामध्ये आलं पाहिजे. कुठंतरी लोकसभेसारखा चुकीचा नरेटिव्ह सेट करून लोकांनी ज्या पद्धतीनं घात केला तसं या निवडणुकीत होऊ नये अशा पद्धतीच्या सूचनाही त्यांना दिलेल्या आहेत, विनंती मी त्यांना केलेली आहे. आणि सगळ्यांनी भविष्यामध्ये यांना वेगवेगळ्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्था असतील किंवा अन्य काही पदं असतील त्यामध्ये या कार्यकर्त्यांना सुद्धा न्याय मिळावा याच्यासाठी मी निश्चित प्रयत्न करेन अशी ग्वाही मी त्यांना दिली.
खासदार धनंजय महाडिक यांच्याकडून आश्वस्त झाल्यानंतर आपल्या नेत्याकडून नवसंजीवनी मिळालेल्या या सर्व कार्यकर्त्यांनी महायुतीचं काम जोरात आणि जोमानं सुरू करण्याचा पक्का निर्धार केला आहे. जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.